पर्यंत किती व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनवरती कारवाई केलेली आहे आणि ऑल ओव्हर सायबरची काय नेमकी कारवाई आता सध्या सुरू आहे, त्याविषयी काय सांगा?
सर्वात प्रथम आम्ही सर्वांना हे सूचना दिलेले आहोत की कुठल्याही प्रकारच्या अफवा हे खात्री न करता व्हायरल किंवा फॉरवर्ड करायचे नाही आणि सर्व जे व्हॉट्सॲप ग्रुप्स आहे त्याच्यामध्ये ॲडमिन मोड आणि ओनली मेसेजेस हे मोड आपण सेव्ह करण्याकरिता सेटिंग्समध्ये लावण्याकरिता सांगण्यात सर्व ग्रुप ॲडमिन्सला सूचना दिलेल्या आहोत. तसंच एक सेक्शन 144ची ऑर्डरसुद्धा आपण सर्व सोशल मीडिया जे ॲडमिन्स हाताळत आहे त्यांना एक सूचना दिल्या आहेत काळजी बाळगण्याकरिता. आणि आतापर्यंत आम्ही असे फेक न्यूज किंवा काही धार्मिक तेढ निर्माण करणारे फेक न्यूज हे व्हॉट्सॲप किंवा ट्विटर किंवा फेसबुकवर जे आम्हाला मिळालेलं आहे त्यांच्यावर असे 7 लोकांच्यावर आम्ही कारवाई केलेले आहोत आतापर्यंत.
मॅम, यामध्ये किती व्हॉट्सअपचे ग्रुप ॲडमिन असतील याच्याविषयी काय सांगा?
याच्यामध्ये 3 व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिन त्यांच्यावर कारवाई आपण केलेली आहोत.